हॅलो, नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आत्ता आम्ही निघालो आहोत गौडगावला, थोडंसं काम आहे आणि तिथून त्यानंतर आजी आजोबांना पण भेटायचं आहे, आपसंग्याला जाणार आहोत. तर चला, आणि थोडंसं काम आहे म्हणजे पोस्टामध्ये आरूची KYC हो करायचं आहे, तर त्यासाठी कागदपत्र वगैरे घेऊन निघालो. आणि इकडे ध्रुव बिस्किट खातो, कारण जस्ट झोपेतून उठून आंघोळ वगैरे करून त्याने काहीच खाल्लं नाही म्हणून बिस्किट खातोय. चला चला, झालं आरूचं काम, KYCचं.
नाही.
आम्ही जेव्हा गोडगावला राहत होतो तेव्हा आरूचं पोस्टामध्ये खातं काढलेलं सुकन्या ठेव योजनेचं, तर त्याची KYC करायची बाकी राहिली होती. तर त्याच्याशिवाय मग बार्शीमधल्या पोस्टामध्ये पैसे भरता येत नाही, त्यामुळे इथे आलोत गोडगावला. तिचं ते काम होतं KYCचं, ते केलं आणि त्यानंतर तुळजापूरला निघालोत. लस्सी प्यायची तुला? हा ना. आणि कुठे जायचं पुन्हा? भाऊला आणि आपसिंग्याला. नको जायचं? जायचं ना. आणि लस्सी पेली तुळजापूरमध्ये आणि त्यानंतर आलो आहोत बघा आता माझ्या मामाच्या शेतामध्ये. आजोबा शेतामध्ये असतात, पण भाऊ काही तिथे भेटले नाही, रिटर्न घरी निघालोत. आता घरी आलोत. चिंचुके होय, ते का त्यानंच गोळा केले चिंचुके.
राहू द्या, जा तुम्ही पुन्हा नंतर.
नको राहू दे, येतात की सोडून.
हो.
हे आहे माझं आजोळ म्हणजे माझ्या मामाचं घर. तर भाऊ आता शेतात निघालेत, कारण म्हैस होती ती उन्हात बांधलेली त्यामुळे, आणि हे भाऊला शेतात आता सोडायला निघालेत. ती चिंचुके अजून गेले तो का पिशवीत तर भरल्यातच त्यांना.
घेऊ दे की.
अगं काय करायचे तर का खूप सांडायला बघ आई.
ए, एवढे काय करायचे एवढे?
आजीनं सांगितलं.
वाजले का चिंचुके?
थांब.
अगं आई बस ग,
घेऊ दे की.
लय झालं ते तो त्या आता पिशवीत लय झाले आता. बस झाले, बरं आहे बरं, तेवढे बस झाले.
मम्मा, घेऊ दे
हां बस झाले रे पिलू. ते आजी फोडून फोडून हे करायला आणि तू आहे ते चिंचुके घेऊन चल.
काय व्हायलंय?
घे.
तिला चांगले तिथे भाऊला ना आजीला.
आता आज खाते केळ घे.
पेरू न्या जाई.
नका नका. हो काय ह्यात दे आई, तेवढे मोठे कसं हो ह्यात दे.
मला पेरू संपले तर मम्मा, पेरू संपले तर, पेरू संपले तर,
इथे फाटल की इथेच बसते सगळं.
त्यात टाकता येतात की. हां, 4-5.
पेरू संपले तर मम्मी, पेरू संपले तर, संपले तर पेरू.
ऐकलं का काय ते आजीला आणि भाऊला आणलेलं आहे तिथे. खायचं का तुला? चिरायचा देऊ का चिरून एक? म्हणताय का पण हे कर आई चाकू कुठं आहे का? येळी आहे का?
हा.
येळी आहे.
असं पटापटा चिरत खणस. दूर आहे का तुझ्याकडे? दूर आहे बांधायचं, दूर आहे तुझ्याकडे, बांधायचं असते गणेश. किती माझ्यासारखं दिलं मला, फिश बनवायला दिलं.
काय
कंस मला म्हणते तुला.
केवढं
येले तारा येळी
प्लेट आणली नाही का तुला?
कर.
तो ती टाकून घेतीच.
आपल्याकडे चांगला आहे.
अगं एवढे कंस घातले आहे ना? अगं एवढे कंस काय करायचे तुला?
हा.
दुरीन आपल्याला
अगं त्या दिवशी रामारीच्या गेलती ती द्राक्षा
ती खा.
आम्हाला विकायला
घेऊन.
हां हां
टीव्ही नाही, दुरी नाही.
साखर आणायची का? हा.
मीठ होय, मीठ आणायचंय का?
नाही दुकान मला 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 आंबट वाटते.
तुला आणू का? आणू का?
नाही ती खात नाही, मीठ टाकून आहे अशीच खाते.
ह्याच्यात घालू का असे पिशवी?
दे अशी, अशी बी दे.
काय चिरते की चिरायला लागले. चिमण्याला घेतात कंस
असं बांधायचे ग.
बांधले ते झाडाला. ह्याने दोरी करून काय बांधले ते मध्ये आल्यावर त्या दिवशी नेले होते 4, तर सगळी खाल्ले ते. आता ते सोडून हे बांधायला लागले. पाणी
हे आहे ते पण अजून जवारी त्याला खायची जास्त.
खा तू पण का ना, खा खा की.
हा? खातो. थोडी करते थोड्या ह्याच्यात. तिकडे बी नेत नाही, इथंच करणार आहे. म्हणजे तिथे तिला मी गेले की का लवकर उठावं लागतं. संगीता घर बसून देते म्हणले.
आजीच्या पाया पडत नाही का? आजीच्या पाया पडत नाही का? ये म्हणा बार्शीला आजीला राहिला आमच्या इथं. म्हण की मग तू म्हण की आजीला.
तू म्हण, तू
मी तर म्हणले की तू बी म्हणायचं असते.
तू बी म्हणत होते.
तू म्हण की.
आज मी म्हणलं की तू
कधी म्हणला?
मग म्हण.
कुठं ठेवला तो हे करताना
मिरची.
असते.
दोघांना.
काय म्हणाला?
मी म्हणलं आजीला ये म्हणा बार्शीला, तू सांगतो तू सांग मग.
होय.
येऊ का?
ये म्हणा पप्पासोबत नाही तर दादासोबत.
हा.
हो बरं काय
येते. बी करू दिलं नाही काय नाही. काय शरबत करू?
ते नाही, तेही पिलं होतं ग, लस्सी पिल्यावर कुठं पिऊ वाटते. कसलं ऊन कसलं पडलंय बघ.
तिला घाल टोपी तुझी.
तूच काय तर आता अजून खाऊन घे.
खाते मी आता केळी.
आता गुरु शुक्रवार सोडणार आहे का?
हा,
मी गाडी काढ
आ
केळी खाते.
सावलीला गार होती.
खान पुन्हा मग संध्याकाळी जेव. आता झोपत असतेस का नाही?
हा.
आई आणि भाऊची भेट घेतली. त्यानंतर आता आलो बार्शीला आणि आजचा व्लॉग खूप छोटासा होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.